शेवट तो आणि माझा भाऊ गोड झाला. शेवट गोड झाला. कारण आम्ही जो परमार्थ केला ना, शरीराकरता परमार्थ केला नाही, समाजाकरता परमार्थ केला नाही, लोकमान्यतेकरता परमार्थ केला नाही. आम्ही जो परमार्थ केलता शेवटचा दिस आणि तो आमचा दिवस गोड झाला. काहीची सुरुवात गोड झाली पण शेवट कडू झाला. काहीचा शेवट गोड झाला पण सुरुवात कडू झाली. काहीची सुरुवात बी कडू झाली आणि शेवट बी कडू झाला. काहीची सुरुवात बी गोड झाली आणि शेवट बी गोड झाला. विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला
एक वर्ग आहे, शेवट गोड झाला, सुरुवात गोड झाली पण शेवट कडू झाला. कोण? राजा जड भरत. ज्या राजामुळे आपल्या भारताला नाव भारत पडलं, जड भरत राजा घरादाराचा त्याग केला आणि भजन करण्याचा वनात गेला. आणि वनात गेल्याच्या नंतर तिथं गेल्यावर त्या हरणाचं ध्यान लागलं. माणसाला कधी कुठं कोणाचं ध्यान लागत आणि परमार्थातून माणूस बाजूला होईल, परमार्थात सांगता येत नाही. त्याच्यामुळं आमचे महाराज म्हणायचे, ज्या दिव्याने लईच भडका धरला समजून चलाव त्याची विजण्याची वेळ जवळ आली. एखादा माणूस जर लईच विचित्र वागायला लागला समजून चलाव त्याच्या आता पायरी भरण्याची वेळ जवळ आली. एखादा लेकरू लईच हसत असत समजून चलाव त्याची रडण्याची वेळ आता जवळ आली. परमार्थ करणाऱ्या माणसाने फार सांभाळून चालावं लागतं, फार सांभाळून. हरणाचं ध्यान लागलं आणि हरणाचं कसं होईल, हरणाचं कसं होईल, हरणाचं कसं होईल, याच्यात मरणाचं कसं होईल विसर पडला आणि गाव जवळ आलं की धक्का लागला. जड भरत राजा हरणी गर्भा गेला आणि घाला तो घातला वास. सुरुवात जमली पण शेवट नाही जमला. आता दुसरा बघा, वाल्या कोळी. सुरुवात जमली नाही पण शेवट इतका चांगला झाला. सुरुवात बघा वाल्या कोळीची, दिसला माणूस खलास करायचा, दिसला माणूस खलास करायचा. असे किती माणसं मारली, मेळ नाही त्याचा. पण इतका शेवट चांगला झाला, रामाच्या नाटकाचा डायरेक्टर वाल्या कोळी झाला. केले रामायण. प्रभू रामचंद्राला सुद्धा वाल्मिक ऋषीने जसं लिहिलं तसं वागावं लागलं. सुरुवात कडू, शेवट गोड. आता तिसरा वर्ग, सुरुवात बी कडू, शेवट बी कडू. राजा धृतराष्ट्र, हस्तिनापूरचा राजा, लेकर किती त्याला? शंभर. शंभर लेकराचा बाप, गांधारी सारखी बायको आणि हस्तिनापुराचा राजा. त्या राजाची कथा सांगायलो मी, दोन चार एकरवाल्याची नाही, हा राजाची कथा आहे. आणि इतका शेवट विचित्र झाला. सुरुवातीला पांडवांनी किती गावं मागितली होती? पाच गाव दिले का? त्या टायमाला जर दिले असते मला वाटतं युद्ध झालं, पण जमलं का? सुरुवातीला बी मेळ नाही लागला आणि शेवट तर इतका विचित्र झाला. राजा धृतराष्ट्राची कथा ऐकत असताना माणसाच्या डोळ्यात पाणी येतं. महाराज, दोघं नवरा बायको जेवायला बसले, भीमाने त्यांना टोचून बोलायचं. आणि माणसाला किती बी खायला असू द्या, खाताने जर टोचून बोललं माणसाला अन्न विषासारखं लागत. महाराज, एक दिवशी राग आला आणि भीमाच्या बोलण्याला वैतागून दोघांनी घर सोडलं. रात्री बारा वाजता, रात्रीच्या बाराला दोघांनी घर सोडलं, घनदाट जंगलात गेले.
ना प्यायला पाणी ना खायला भाकरी. आणि दुर्दैव बघा कसं आहे, ज्या जंगलात गेले त्या जंगलाला आग लागली आणि होरपळून होरपळून दोघाचा मृत्यू झाला. ना पाणी पाजायला कोणी ना अंती दिला कोणी. एका राजाची सुरुवात बी कडू झाली आणि शेवट बी कडू झाला. पण तुकोबाराय म्हणले आमचा दिवस इतका चांगला निर्माण झाला, सुरुवात बी आमची चांगलीच झाली आणि शेवटला आम्हाला न्यायला सरणावर बसवण्याला लागला, आम्हाला ह्या गावात जळवण्याला लागला, आम्हाला आम्हाला न्यायच्या टायमाला डायरेक्ट देव आला, देवाने आम्हाला बसवून वैकुंठाला घेऊन गेला. प्रयाण काळे देवे विमान पाठविले, कलीच्या काला माझी अद्भुत वर्तविले, मानव देह घेऊनी
निज
निज धामा गेले, निळा मने सकळा संत तोष. आणि अशा शेवट तो मला अभंग दुसरा घ्यायचा होता, पण आल्या आल्या कळलं श्रीमती लक्ष्मीबाई या पंढरीच्या वारकरी होत्या. एकदा जोरदार टाळी वाजवा त्यांच्याकरता. काय माऊली असन महाराज. आणि खरंच घराण्याला खूप चांगले संस्कार आहेत. पंढरीची वारी नियमाची होती, इतकंच नाही तर चातुर्मास सुद्धा त्यांच्या जीवनामध्ये घडला. बरं इतकंच नाही, पारमार्थिक वारसा होताच, पण राजकीय सुद्धा वारसा त्यांना होता. मला वाटतं नगरसेवक होते. आणि धर्मसत्ता आणि राजसत्ता एका जागेवर भोगून सुद्धा परमार्थाचा गंध त्यांनी कधी सोडला नाही. म्हणून त्यांनी म्हणावा शेवट तो भला, माझा भाऊ गोड झाला. अशा माय माऊलीला देव सुद्धा आपल्या जवळ जागा देतो महाराज. कारण शेवटच्या टायमाला आपण मेलो ना, आपली प्रॉपर्टी आपली इस्टेट सगळं एका बाजूला राहतंय. त्या टायमाला न्यायला आपल्याला दोघं येतात. देवाची भक्ती, पंढरीची वारी, जीवनात चातुर्मास, चांगले काम जर हाताने केले असतील त्या टायमाला शेवटच्या टायमाला न्यायला आपल्याला देव एककडे उभा राहतो आणि एककडे यम उभा राहतो. वाईट काम जर केले असेल यमाच्या रस्त्याने जावं लागतं, आणि चांगले काम जर असे एका टायमाला इकून देव उभा राहतो आणि तुकोबाराय म्हणले हाताला धरून देव आपल्याला त्याच्या जागेवर घेऊन जातो. हा अभंग बघा हरिपाठातला, पडिये देह भाव आणि अंती ते आपण पाशी न्यावे, त्याच्या जवळ नेतो.
पूर्वी वासना पाशी न्यावी.
पण एवढे चांगले काम करावा आणि ज्यांनी हे काम केले त्याच्या करतात अशा अभंग. शेवट तो भला माझा भाऊ गोड झाला. कारण आम्ही आता आमच्या माहेरात
आलो निजाच्या माहेरा, आलो निजाच्या माहेरा,
माहेरा
निजाच्या माहेरा, निजाच्या माहेरा, आलो निजाच्या माहेरा.
आलो निजाच्या माहेरा,
रखुमाईच्या वरा,
मोकळा करा. रखुमाईच्या
रखुमाईच्या वरा,
भेट रखुमाईच्या
आलो निजाच्या माहेरा, आलो निजाच्या माहेरा.
आलो निजाच्या माहेरा, आलो निजाच्या माहेरा.
आलो निजाच्या माहेरा भेटी रखुमाईच्या वरा. म्हणून देवाच्या जागेवर जावं वाटत असेल, देवाने शरीर दिलं, चांगले काम करा आणि जे चांगले काम करते त्यांना सहकार्य करा, पंढरीची वारी करा, जीवनामध्ये परमार्थ करा. आल्या आल्या मला गोविंद शेटनी सांगितलं, गुरुजी या मंदिरावर देवाच्या अंगावर पाणी पाणी पडत होतं, पण आम्ही शब्द दिला म्हणे, यांनीच केलं ना ते. एकदा जोरदार टाळी वाजव मला त्यांच्याकरता. हो, हे असे काम आपल्या हातून घडले पाहिजे. हो, तर आपल्याला देव जागा देईल. हा, एक कोटी रुपयाचं मंदिर बांधलं मला. एक कोटी म्हणजे काय जोक आहे का मारा? टाळी वाजून स्वागत करा मला त्यांचं बेस्ट. जीवनामध्ये पैसा कमवणारे माणसं भरपूर आहेत, पण दान धर्मात खर्च करणारे माणसं कमी आहेत. काय काय लोक नुसता पैसा कमवितात, स्वतः बी खर्च करीत नाहीत, घरच्याला खाऊ देत नाहीत, आणि मेल्याच्या नंतर ते पैसा कोणाच्याच उपयोग होत नाही, भांडणाच्या पैसा उपयोग होतो महाराज. साच ओनी मर्यधन लावी पोराशी भांडण, नाही नारायण तुका म्हणे स्मरला.
पोराशी
पैसा कमवल्याशिवाय तर जगात आपल्याला मान नाही. पैसा जरूर कमवा, जोडून या धन उत्तम व्यवहारे, पण मिळालेला पैसा चांगल्या कामात खर्च करा महाराज, चांगल्या कामात खर्च करा. म्हणून असे कामं केल्याच्या नंतर भगवंत जवळ आपल्याला जागा मिळती. आणि असे ज्यांनी कामं केले, आयुष्यात परमार्थ केला, त्यांच्या तोंडातून शब्द निघतो, आलो निजाच्या माहेरा.
माहेरा
आमच्या आम्ही माहेरात आलो आणि माहेरात आल्यामुळं आम्ही आता सुखरूप झालो, आम्हाला दुःख राहील नाही, मागील परिहार पुढे नाही शीन झाली या दर्शन एक वेळा. आणि आता आमची उर्वरित राहिलेली जी अवस्था आहे ती भगवंताला समर्पित. विठोबा रखु
रखुमाई हो बार हो बार कुमार हो बार कुमाई हो बार कुमाई हो बार कुमाई
आ विठोबा
ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानराज जय ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर माऊली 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 माऊली.
सर्व हातवरी घ्या. सर्व सर्वांनी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली म्हणून भजन करायचं सर्वांनी, सर्वांनी. हा ज्ञानोबाराया माझ्या
तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, मोकळा करा. ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, माझ्या तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, माझ्या तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया,
विठ्ठल जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल,
हरी विठ्ठल जय जय विठ्ठल,
जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
हो बोल, दोन मिनिटं. इथे यायचं, ती आवाज नाही देत. हॅलो.
हरिभक्त पारायण पांडुरंग महाराज उगले सुंदर असणार आपणाला कीर्तनामध्ये आपण जी संख्या जितकी पाहिजे होती तितकी नाही आहे. का म्हणजे काही आमचे वारकरी मंडळी वारीला गेलेले आहेत, त्याच्यामुळं असणारं कोकुलवार परिवार ही वारकरी संप्रदायाचा परिवार आहे. वैकुंठवासी तुळशीरामजी महाराज कोकुलवार आणि वैकुंठवासी श्रीमती आमची आईसाहेब लक्ष्मीबाई कोकुलवार हा परिवार असणार शून्यातून असणार पुढे आलेला वारकरी संप्रदायाचा.
खुर्ची द्या महाराजांना, महाराजांना खुर्ची द्या.
पंढरीची वारी दोघांनी केलेली आहे महिन्याची. तसेच असणार वारी करत करत भागवत ऐकत ऐकत आमचे महाराज असणारे भागवत ऐकून दुसऱ्या दिवशी असणारा देह सोडला द्वादशीला. तरी आमच्या आई आई साहेबांना नेम तोडलेला नाही. या तिन्ही मुलीला मुलांना सांगून असणार आपला वारकरी संप्रदाय सोडायचं नाही आहे. ज्या संतांनी आम्हाला घालून दिलेला आहे, ज्या शास्त्रांनी आम्हाला घालून दिलेला आहे, ज्या माऊलीने आम्हाला नियम पाडून दिलेला आहे, ज्या तुकोबानं आम्हाला नियम पाडून दिलेला आहे, आणि त्याच नियमानं आपणाला जायचं आहे. चाहे आमच्याजवळ धन येवो, सत्ता येवो, काही येवो, परंतु अभिमान न ठेवता आम्हाला हे सर्व सोडायचं नाही आहे. महाराज गेल्यावर आईसाहेबांना असणार पंढरीची पायी वारी केली, चार महिने चातुर्मास केला आणि प्रत्येक वारीला असणार आळंदीहून निघत होते. कोणी सोबत नसताना आपला आपण निघायचं. महाराज कित्येकदा असणार वारीमध्ये हरवले होते, आम्हाला फोन येत होता, परंतु माऊलीची कृपा बरोबर असणार त्यांची भेट त्यांच्या मुखामाला करून देत होती. तिनं म्हणा माऊली आमचे आई साहेब म्हणत होते, महाराज तुम्ही काही चिंता करू नका, माऊली माझ्यासोबत असल्यावर, तुम्ही माझ्यासोबत असल्यावर कुठं तुटणार आहे म्हणले. हा, सगळ्याला घेऊन जाणारे तुम्ही, आम्ही कोण म्हणले, माऊली घेऊन जाणारे. अशा प्रकारे त्यांची वाटचाल असणार शेवटपर्यंत असणार महाराज. जिथजिथं असणार आपल्या एरियामध्ये, पिंपळगाव हो, वडगाव हो, सगळ्या एरियामध्ये जिथेही असणारं सप्ते चालू असेल तिथं सात दिवस राहायचं, भागवत ऐकायचं, नामस्मरण करायचं. वाचता येत नव्हतं तरी सुद्धा माऊली आमचे दोन हरिपाठ म्हणायचे महाराज. इथं नेम आहे, दोन हरिपाठ, ज्ञानेश्वर महाराजाचा हरिपाठ, नाथ महाराजाचा हरिपाठ, ज्ञानेश्वरी पारायण, बारा महिने असणार भावार्थ रामायण, नित्य सेवा त्यांची असायची. तिथे येऊन बसायचे, सकाळी दहाला येऊन बसायचे तर चारला जायचे, पुन्हा सातला यायचे, तर रात्री साडेनऊला जायचे. आणि नियम एक असा होता त्यांचा महाराज, माऊलीला आणि पांडुरंगाला पहिला नैवेद्य कोणाचा येत होता तर ते आमच्या आई साहेबाचा येत होता. अशा प्रकारे त्यांनी सतत असणारा नेम ठेवला. नित्य नेमन आम्ही तो प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तया जवळ असणार. मग हे का घडलं महाराज? हित साधलं म्हणून. कोणतं हित? आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाची. अरे हित साधन पाहिजे. कोणतं हित? आम्ही हित सांभाळलं. कोणतं हित सांभाळलं? पैसे कमवण्याचं, नोकरी लागण्याचं, लग्न होण्याचं, मुलगा झाला हे हित नाहीये, धन कमावलं हे हित नाहीये, मुलाला नोकरी लावून दिलं हे हित नाही. हे हित आम्ही त्याला समजलो आणि मुलाचं लग्न केलं.
त्याला हित समजलो. त्याची बायको आणि आम्हाला बाहेर काढली तेव्हा आम्हाला कळालं की आमचं अहित आहे. मग कोणतं हित कराय? संत महात्मे जे म्हणतात ते हित कराय. आपुल्या हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाची. कोणाला धन्यता दिलं? आई वडिलाला धन्यता दिलं. मग त्यांनी केलं काय महाराज तुम्हाला सांगतो. यांनी घर बांधलं, त्या म्हणण्याप्रमाणेच केलं, तुकाराम महाराजाच्या म्हणण्याप्रमाणे. त्यांनी केलं काय? त्यांनी म्हणले, महाराजांनी म्हणलं, तुळशीराम महाराजांनी, गोविंद आपणाला असणार भागवत लावायचं आहे म्हणलं. आणि पहिले भागवताची सुरुवात त्यांनी मला बसवलं महाराज. तिथून माझी सुरुवात झाली. मग हे का सांगतो, हे अभंगाला धरून आहे. कुळी कन्यापुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. देवाला हरिक वाटायला पाहिजे, जगाला हरिक वाटू देऊ नका. जग हे दोन्हीकडून वाजत असतं महाराज. जग हसतं, परमार्थ करताना हसतात, टाळकऱ्याला वारकऱ्याला महाराजाला हसतात, घरचेच हसतात, ते जाऊ द्या. आमचेच घरचे म्हणतात महाराज वेडे झाले म्हणले, घर नाही, सोयरे नाही, धायरे नाही. सोयरे सुद्धा नाहीत का? मी तर सरळ म्हणलो, सोयरे धायरे सर्व संपत्तीचे लोक, निर्वाळीचा एक पांडुरंग आहे महाराज. म्हणून असणार महाराज यांनी काय केलं? कुळी कन्यापुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. काय केलं तर देवाला हरिक वाटलं. गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे. हे असंच चालत असणार आहे. आई साहेबांना तेच चालू ठेवलं. वडिलाच्या नंतर आई बाबाच्या विचारावर त्यांनी चाललं. शेवट शेवटला महाराज तुम्हाला सांगतो, प्राण जायचा जवळ वेळाला मी जाऊन भेटत होतो. एकादशी कधी आहे? इशारा त्यांचा राहत होता. एकादशी कधी आहे? अन्न नाही, पाणी नाही आकरी आकरीला. एकादशी दोन दिवसावर येऊन पोहोचली होती महाराज. त्यांनी म्हणला नेम आहे, आखरीला असणार महाराज, शेवट शेवटला असणार. त्यांनी म्हणलं एकादशीच्या दिवशी हरिपाठ दोन्ही करूनच प्राण सोडला महाराज. एकादशी केली, निर्जला एकादशी, आणि त्या दिवशी आईचा पण निर्जला एकादशी केली. आम्ही हरिपाठ केला त्यांच्यासोबत. त्यांनी पाहत होते, पूर्ण हरिपाठ केला. हरिपाठ झाल्यावर पुन्हा त्यांच्या मनात आलं आज एकादशी आहे. आणि मी एक रूपक केलं महाराज, त्यांची इच्छा होती की वारीला जायची. तर माऊलीनं काय विचार केलं सांगू का मी? आई साहेब म्हणले तुम्ही चिंता करू नका म्हणले. का म्हणले? तुम्हाला वारीला मी जाण्याच्या अगोदर घेऊन जातो म्हणले. अहो मला माझा पांडुरंग असणारा वारीला घेऊन गेला, तुम्हाला का घेऊन जाणार नाही म्हणले. तुम्ही माझ्या सोबत आहात म्हणले, या एकादशीला तुम्ही पुढे व्हा म्हणले, पुढच्या एकादशीला मी तुमच्या मागेच आहे म्हणले.
एकादशीच्या दिवशी हरिपाठ ऐकला आणि एक लक्षात ठेवा, पुन्हा आई साहेबाला आठवण आली असं कोणाची? महाराजांची. का? आपल्या महाराजांनी निर्जला एकादशी केली, द्वादशीला असणार प्राण सोडला, वैकुंठवासी झाले. त्यांनी विचार केला महाराज एकादशी धरली आणि द्वादशीला असणार संध्याकाळी असणार त्यांनी आपला देह सोडला. महाराज याला काय म्हणतात? याला काय म्हणतात? शेवटचा दिवस गोड व्हावा. हा हा गोड दिवस आहे महाराज. अहो मरण हे मंगलमय आहे. सामान्याचं मंगल मरण म्हणजे अमंगल आहे, पण आपणाला मंगलमय करून घ्यायचं आहे महाराज. हा म्हणून असणार त्यांनी मंगलमय सोहळा करून घेतलेला. आम्हाला दोनच सोहळे माहित आहेत, एक जन्माचा सोहळा, एक लग्नाचा सोहळा, पण एक अंतिम सोहळा आहे महाराज. आणि तो सोहळा असणारा देवानं करावा, आणि तो सोहळा असणारा संतांना करावा, आणि तो सोहळा असणारा असे महाराजांनी येऊन असणारा आई आमच्या आई आई साहेबांचा करावा, हे आमचं भाग्य आहे. आणि ते माऊलीच्या समोर. म्हणून मी तुम्हाला सांगतो महाराज, देवानं सोहळा केला म्हणून सातशे वर्ष असणारा चालू आहे. देवाने असणारा सोहळा माऊलीचा समाधी संजीवन केला. अरे सामान्य जात बीत काहीच नाही, चोकोबाचा सुद्धा असणारा सोहळा देवानेच केला. तसा असणारा महाराज आमच्या आईसाहेबाचा सोहळा असणार देवानेच केला, माऊलीनेच केला. मी पुढे जास्त बोलत नाही महाराज, त्यांचे अश्रू येतात. आणि म्हणून असणार महाराज, आणि आज असणारे महाराजांनी असणारी जी सेवा केली, सुंदर असणारा अभंग दिला, त्याबद्दल असणारं महाराजांचं धन्यवाद. आणि आमच्या आईसाहेबाच्या चरणी ही सेवा समर्पित करून त्यांना असणारं सुख आणि वैकुंठ प्राप्ती हो, एवढंच बोलून मी माझे दोन शब्द.
बोलिलेले कुरे वेडे वाकुडे उत्तरे
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
नाही विचारिला दे कारमया पुन्हा.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
हा म्हणे ज्ञानेश्वराला कापाया
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम.
हा झाले समाधान मध्ये देखील चरणा.
आता उठावेसे मन येत नाही नारायण.
हा सुराडिकपणे ते सापडले की.
आता उठावेसे मन येत नाही नारायण.
हा तुका म्हणे रोग गेला निवारिला लाग.
आता उठावेसे मन येत नाही नारायण.
ना येते नाही नारायण.
करोनी आरती चक्रपाणी ओवाळती.
आजी पुरले नवस धन्य काळा दिवस.
हा पाहू सकळा पुण्यवंत तुम्ही बाळा.
आजी पुरले नवस धन्य काळा दिवस.
तुका वाहे टाळे
आजी पुरले नवस धन्य काळा दिवस.
प्रेमस प्रेमारती गोविंदा ते ओवाळ
धन्य धन्य ते लोचन नित्य करते अवलोकन.
बाळा प्रौढाने मुग्धा ओवाळे ते प्रेमान.
धन्य धन्य ते लोचन नित्य करते अवलोकन.
नामा म्हणे केशवा ते कोणी राहिलो.
धन्य धन्य ते लोचन नित्य करते अवलोकन.
आरती ज्ञान राजा हा केवल ते जाते साधू संत दिला माझा
मन वेदला माझा अर्थ ज्ञानराजा.
लोपले ज्ञान जगी आदि कोणी अवतार पांडुरंग ज्ञान ज्ञान केवल ते जाते साधू संत.
हिताने नाव ज्ञाने आरती ज्ञानराजा. मन वेदला माझा अर्थ ज्ञानराजा.
प्रगट बोले विश्व ब्रह्म
पायी मस्तक ठेवले
ठेवले आरती ज्ञान राजा.
कैवल्य साधू संत.
माझा आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा
ज्ञानराजा. सद्गुरु रामा मूर्ती पायी
रामा राघवे सागरात
राघवे सागरात पाषाण तारिले तैसे
तुकारामा स्वामी रामा तुकेता तुलने ते ब्रह्मा तुका जाय
पायी दाखवे आम्हा तुकारामा. चरणी
ठेवले तुकारामा स्वामी रामा सुतार मूर्ती रामा तुकारामा.
स्वामी सद्गुरु पायी दाखवे
घालूटांगण वंदन चरण डोळ्यान पाय नरुड श्री
वाळीन म्हणे नामा
कुमाडो भागो हेच व्हावी माझी आज.
जन्मोजन्मी तुझा
जन्मोजन्मी वारीन
पंढरीचा वार करी संत संग सर्व काळ.
वारी चुकडू अखंड प्रेमाचा वारी चुकडू
पंढरीचा वार करी चंद्रभागे स्नान
वारीन
तुका मागे
पंढरीचा वार करी.
वारी
वारीन
मागणे ते का तुझ प्रती आहे आ संता सुनवीची मजती आ म्हणे आता उदार
देशी तरी पायी आणि तुझे
उदार
तू होई.
परी पायी
मज पायी संताचिया.
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम तुकाराम तुकाराम.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव
तुकाराम
पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
महाराज की की जय,
जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
महाराज की जय. सर्व भाविक भक्तांना विनंती आहे की वरे असणारे जेवणाची व्यवस्था केलेली आहे, तरी सर्वांनी असणारं भोजन केल्याशिवाय कोणी जाऊ नये. सर्वांनी वरे जाऊन भोजन करायचं आहे.